नमस्कार, मराठ मोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. रक्षाबंधन आणि नारळी पौर्णिमा अगदी काही दिवसांवरती आलेली. नारळी पौर्णिमेला आपण अनेक ओल्या नारळाचे पदार्थ बनवत असतो. आज आपण त्यातलाच ओल्या नारळाची करंजी कशी बनवायची ही रेसिपी बघणार आहे. अनेकदा काय होतं, आपलं सारण चिकट होतं किंवा तळताना करंजी खुसखुशीत कुरकुरीत असते, पण थोड्या वेळानंतर ती लगेच अशी नरम पडते, त्यामधनं तेल सुटतं किंवा सारणामधनं पाणी सुटतं. असं होऊ नये म्हणून सुद्धा आपण इथे काहीशा स्टेप इथे बघणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ही करंजी अगदी 10 दिवस सहज टिकेल आणि संपेपर्यंत ती कुरकुरीतच राहील. ह्या अशा छोट्या छोट्या स्टेप्स आपण इथे रेसिपी बघणार आहे. तर चला कोणताही वेळ न घेता पटकन रेसिपीकडे वळूया. सगळ्यात पहिले आपण इथे सारण बनवून घेणार आहे. सारणासाठी मी 2 ओले नारळ फोडून स्वच्छ धुवून आपल्याला कोरडे करून मग सुरीने आपल्याला याचे असे पातळ काप करायचे. शक्यतो हे काप जे आहे ना ते पातळ करायचे, म्हणजे मिक्सरला आपण जेव्हा याचा किस करून घेणार आहे तेव्हा तो व्यवस्थित बनेल. 1 वाटी मी इथे मैदा घेतलेला आहे. अगदी एका वाटीच्या मैद्यापासून आपण ह्या करंज्या बनवणार आहे. 1 वाटी गूळ घेतलेला आहे. त्यानंतर ना खसखस आपल्याला यामध्ये लागणार आहे. विलायची पावडर इथे घेतलेली आहे आणि काजू आणि बदामचे मी असे पातळसर असे काप करून घेतलेले. गुळाचं प्रमाण तुम्ही इथे कमी जास्त करू शकता. जर तुम्हाला जास्त गोड पाहिजे नसेल तर जास्तही गुळ तुम्ही इथे घालू शकता, पण एवढा गूळ जो आपण 2 नारळासाठी पुरेसा आहे. मिक्सरचं छोटं भांडं आपल्याला इथे वापरायचं, कारण छोट्या भांड्यामध्ये किस व्यवस्थित होतो. तर तिथे तुम्ही बघू शकता छान असा आपला किस इथे बनतोय. शक्यतो काय करायचं, नारळ जेव्हा आपण कापून घेणार असतो त्याचे छोटे छोटे काप ते कोरडे करायचे किंवा फॅन खाली थोडेसे सुकून घ्यायचे, म्हणजे हा जो किस आपण बनवला आहे तो एकदम मोकळा सुटसुटीत बनतो. त्यानंतर ना कढईमध्ये 2 चमचे आपल्याला तूप घालून घ्यायचं. तूप गरम झालं की आपल्याला यामध्ये खसखस घालून घ्यायची. हलकीशी आपल्याला खसखस तुपामध्ये भाजून घ्यायची. त्यानंतर ना ड्रायफ्रूट आपल्याला यामध्ये घालायचं. सोनेरी कलर येईपर्यंत आपल्याला ड्रायफ्रूट चांगले भाजून घ्यायचे आणि त्यानंतर ना आपण जो ओल्या नारळाचा किस इथे बनवून घेतलाय तो आपल्याला यामध्ये घालायचा. आता इथे किस भाजताना, ओल्या नारळाचा किस भाजताना गॅस मिडियम ठेवायचा आणि पूर्ण मोकळा सुटसुटीत ड्राय होईपर्यंत आपल्याला हा तुपामध्ये चांगला इथे परतून घ्यायचा. म्हणजे का तर सारण ओलं राहत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे सारणामधून पाणी सुटत नाही आणि तिसरी गोष्ट म्हणजे करंजी आपली लगेच मऊ पडत नाही.
त्यानंतर आपण व्यवस्थित किस मोकळा होईपर्यंत परतून घेतल्याच्या नंतर त्यामध्ये आपल्याला गूळ, विलायची पावडर आणि गोडाचा पदार्थ असल्यामुळे आपल्याला त्यामध्ये चिमूटभर मीठ घालून हे सारण पूर्ण कोरडं होईपर्यंत आपल्याला इथे परतून घ्यायचं. तर तुम्ही इथे बघू शकता सारण पूर्ण आपलं इथे जे आहे ते एकदम असं कोरडं होत आलेलं आहे. 2-3 मिनटं आपण असं सारखं हलवत राहायचं. गूळ घातल्याच्या नंतर सारण आपल्याला सारखं हलवत राहायचं आणि कोरडं झाल्याच्या नंतर एका मोठ्या ताटामध्ये हे सारण काढून पसरून असं आपल्याला हवेला ठेवायचं. तुम्ही फॅनखाली ठेवू शकता किंवा किचनमध्ये जर खिडकी असेल तर खिडकीमध्ये सुद्धा तुम्ही इथे ते हवेला ठेवल्यामुळे ते कोरडं बनतं, एकदम असं मोकळं सुटसुटीत बनतं. सारण बनवून तयार झालेलं आहे. आपलं सारण कोरडं होईपर्यंत, थंड होईपर्यंत आपण इथे पीठ मळून घेणार आहे. मैद्याचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये आपलं पोहे खायचे जे चमचे असतात ते 4 चमचे मी इथे गरम तूप आपल्याला यामध्ये घालायचं. चवीप्रमाणे आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आणि हे सगळं तूप आपल्याला पिठाला चोळून घ्यायचं. पिठाचं मुटकं बनेपर्यंत आपल्याला हे पीठ तूप आपल्याला पिठाला व्यवस्थित चोळून घ्यायचं. बघू शकताय पिठाचं जे टेक्स्चर आहे ते बदललं गेलेलं आहे. हातामध्ये पिठाचं मुटकं बनतंय आणि सहज परत ते इथे सुटतंय. त्यानंतर यामध्ये तुम्ही दुधाचा सुद्धा वापर करू शकता किंवा तुम्हाला पाण्याचा वापर केला तरी चालेल. दुधाचा वापर केला ना तर करंजी जास्त दिवस टिकत नाही, शक्यतो पाण्याचा वापर करायचा. आणि पीठ आपल्याला जास्त घट्टही मळायचं नाही आणि जास्त सैलही मळायचं नाही, तर मिडियम असं मळून घ्यायचं. मैदा असतो भिजायला ठेवल्यामुळे काय होतं, जरासं तो फुगतो आणि पीठ कडक बनतं, म्हणूनच मळताना ते थोडंसं हलकंसं सैलसर मळायचं आणि चांगलं मळून आपल्याला हे साधारणतः 20 मिनटं झाकून आपल्याला पीठ इथे भिजायला सोडून द्यायचं. जास्त पातळ जर तुम्ही पीठ मळलं तर करंजी जी आहे ती तेलकट होते आणि जास्त घट्ट जर मळलं तर करंजी खुसखुशीत न होता एकदम कडक होते. पीठ मळून झालेलं आहे आपलं. आता आपण इथे साटा बनवून घेणार आहे. आज आपण खूप लेअरवाली साट्याची करंजी बनवून घेणार आहे. 4-5 चमचे आपल्याला मैदा घ्यायचा आणि त्यानंतर आपल्याला 5 ते 7 चमचे आपल्याला यामध्ये तूप घालायचं. तूप जास्त पातळही घालायचं नाही किंवा जास्त घट्टही नाही घालायचं. तर या पद्धतीने ते आपल्याला इथे जरासं असं पातळसर असं थिजलेलं, जास्त थिजलेलंही नाही आणि जास्त पूर्ण पातळ नाही घालून घ्यायचं आणि व्यवस्थित आपल्याला पिठामध्ये खोलून इथे आपला साटा बनवून तयार झालेला आहे. तोपर्यंत आपलं सारण जे आहे ते मी इथे बघू शकता एकदम मोकळं सुटसुटीत असं सुकलं गेलेलं आहे. पीठ जे आहे ते एकदम छान असं भिजलं गेलेलं आहे. त्यानंतर आपल्याला याच्या ना छोट्या छोट्या पातळ चपात्या लाटून घ्यायच्या. आपण नेहमीची चपाती जी लाटत असतो ना त्यापेक्षा थोडीशी ती आपल्याला इथे पातळ लाटून घ्यायची, जास्त पातळ लाटायची नाही किंवा जास्तही जाड आपल्याला ही चपाती इथे ठेवायची नाही. तर नेहमीच्या चपातीपेक्षा आपल्याला थोडीशी ती पातळ लाटून घ्यायची. आता तुम्हाला किती चपात्यांचं लेअर बनवायचे तेवढ्या तुम्ही इथे लाटून घ्यायच्या आणि त्यानंतर याला साटा लावून आपल्याला याचा रोल बनवून घ्यायचा आहे. तर इथे आपल्या चपात्या बनवून तयार झालेले. चपाती जेव्हा आपण एखाद्या प्लेटमध्ये ठेवणार असेल तेव्हा खाली मैद्याचं पीठ घालायचं, म्हणजे चपाती चिटकली जात नाही. चपातीवरती थोडंसं मैद्याचं पीठ बुरबुरायचं आणि मग दुसरी चपाती घालायची, म्हणजे चिटकली जात नाही. इथे 6 चपात्या मी इथे बनवून घेतलेल्या आहेत. चपात्या बनवून झाल्या की आपल्याला प्रत्येक चपातीला इथे साटा लावून घ्यायचा. एका चपातीला साटा लावून झाला की त्यावरती दुसरी चपाती घालून घ्यायची, तिला साटा लावून घ्यायचा. तिला साटा लावला की तिसरी घालायची, मग चौथी घालायची, पाचवी घालायची, असे 6 चपात्यांचे लेयर्स आपण इथे बनवून घेतलेले. प्रत्येक चपातीला आपल्याला इथे साटा व्यवस्थित कडेपर्यंत साटा लावून घ्यायचा आणि साटा लावत असताना साटा हलक्या हाताने लावून घ्यायचा, कारण चपाती खूप नाजूक असते आणि अशा वेळेस ती अशी तुटली जाते, पसरली जाते. आता इथे आपण साटा लावून घेतला की आपल्याला याचा मोठा असा लांब रोल बनवून घ्यायचा आहे. रोल बनवताना तो असा घट्टसर बनवून घ्यायचा, आतमध्ये अजिबात पोकळ राहता कामा नये किंवा त्यामध्ये हवा राहता कामा नये. रोल बनवून घेतला की थोडासा आपल्याला तो असा जरासा गोल फिरवायचा, लांब करायचा, कारण तो आपला जाड झालेला असतो आणि लांब झाल्याच्या नंतर आपल्याला इथे सुरीने याच्या लाट्या कट करून घ्यायच्या. आता इथे तुम्हाला करंजी किती मोठी बनवायची किंवा छोटी बनवायची त्यानुसार तुम्ही ह्या लाट्या इथे कट करून घेऊ शकता. लाट्या बंद करून झाल्या की एका भांड्यात ठेवून त्यावरती झाकण ठेवायचं, म्हणजे त्या कोरड्या पडत नाही. आणि त्यानंतर आपल्याला याची पारी लाटून घ्यायची आणि मग करंजी करायची. आता कट केलेल्या भागाकडून नाही तर आपण रोल बनवून घेतलेला आहे, असा सपाट भागाकडून आपल्याला ती इथे पारी लाटून घ्यायची आहे. जास्तही जाड लाटायची नाही किंवा जास्तही पातळ लाटायची नाही, तर मीडियम अशी आपल्याला इथे लाटून घ्यायची आहे. सारण आपल्याला किती प्रमाणात भरायचे ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार भरून घ्यायचं. कडेला पाणी लावून घ्यायचं, म्हणजे करंजी व्यवस्थित चिटकली जाते किंवा तेलामध्ये ती अजिबात सुटत नाही. कडेला बोटाने व्यवस्थित अशी दाबून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला इथे फिरकीचा जो चमचा असतो ज्याने आपण करंजी कट करून घेतो, कडाचा भाग आपल्याला इथे कट करून घ्यायचा. तर बघू शकताय छान अशी आपली इथे करंजी बनवून तयार झालेली आहे. प्लेटमध्ये थोडासा मैदा आपल्याला भुरभुरून घ्यायचा आणि मग करंजी त्यामध्ये ठेवून घ्यायची, म्हणजे करंजीसुद्धा भांड्याला अजिबात चिटकणार नाही. आता इथे आपण दुसरी चपाती लाटी लाटून घेतलेली आहे. इथे बघू शकता हलक्या हाताने लाटी लाटायची, नाही तर काय होतं लाटी तुटली जाते, कारण आपण यामध्ये साटा लावून घेतलेला आहे आणि त्यामध्ये खूप सारे असे लेयर्स असतात. पाणी लावून घ्यायचं कडेने, व्यवस्थित आपल्याला बोटाने दाबून घ्यायची. पुढचा भाग आपल्याला व्यवस्थित बंद करायचा, नाही तर तेलामध्ये तो सुटला जातो. तर या पद्धतीने आपण इथे करंज्या सगळ्या बनवून घेतलेल्या आहे. करंज्या बनवल्या की थोड्याशा त्या आहे ना आपल्याला 10 मिनटं अशा उघड्याच ठेवायच्या, सुकून द्यायच्या आणि मग तळायच्या, कारण त्या आपण त्यावरती झाकण ठेवल्यामुळे काय होतं त्या जरासा ओलसर होतात आणि अशा वेळेस त्या खूप तेल पितात किंवा तेलकट होतात. म्हणून त्या थोड्याशा उघड्या ठेवायच्या 10-15 मिनटं, थोड्याशा सुकल्या की मग आपल्याला इथे तळून घ्यायच्या. तळताना जास्त तेल गरम करायचं नाही, मिडियम असं तेल आपल्याला इथे गरम करायचं. गॅससुद्धा आपल्याला इथे मिडियम ठेवायचा आणि मिडियम गॅसवरती आपल्याला इथे करंजी चांगली कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला इथे तळून घ्यायची. करंजी तळताना तिचा कलर मात्र आपल्याला सोनेरी कलर करून घ्यायचा, म्हणजे दिसायलाही खूप छान, खायलाही खूप चविष्ट लागते. करंजी पूर्ण तळली गेली हे कधी आपल्याला समजतं जेव्हा तेलाच्या ज्या बुडबुड्या आहेत त्या पूर्ण इथे कमी होतात आणि अजिबात काहीच येत नाही. तर इथे आपली करंजी मस्त अशी खुसखुशीत तळून झालेली. तेलातनं करंजी बाहेर काढताना गॅस मोठा करायचा आणि तेल जरासं चांगलं तापलं पाहिजे, मग करंजी तेलातनं बाहेर काढून घ्यायची. त्यामुळे काय होतं, करंजी तेलकट अजिबात होत नाही. त्याच पद्धतीने आपण इथे बाकीच्या राहिलेल्या करंज्यासुद्धा इथे तळून घेणार आहे. जितक्या तेलामध्ये करंज्या बसतील तेवढ्याच करंज्या यामध्ये घालायच्या आणि तळून घ्यायच्या. तर इथे बघू शकता कलर किती छान आलेला आहे, मस्त आवाजावरून तर तुम्हाला समजलं असेल की छान अशी कुरकुरीत खुसखुशीत आलेली, तेलकट झालेली नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एकही करंजी आपली तेलामध्ये अजिबात सुटली गेलेली नाही. तर या पद्धतीने आपण इथे नारळी पौर्णिमा विशेष ओल्या नारळाच्या खुसखुशीत अशा करंज्या बनवून घेतलेल्या. हवा बंद डब्यामध्ये ठेवून ह्या करंज्या अगदी 7, 8, 10 दिवस म्हटलं तरी टिकतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्या तशाच कुरकुरीत राहतात, सारणातून अजिबात पाणी सुटणार नाही किंवा त्या नरम पडणार नाही किंवा त्या तेलसुद्धा सोडणार नाही. आतमधून बघू शकता लेयर्स खूप छान आलेले आणि मस्त अशी खुसखुशीत झालेली. तर अशा पद्धतीने आज आपण इथे ओल्या नारळाच्या करंजीची रेसिपी बनवून घेतलेली. तुम्हाला ती कशी वाटली हे कमेंट करून सांगा आणि आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. परत एकदा अशीच रेसिपी घेऊन भेटूया. तोपर्यंत मस्त खात राहा, मजेत राहा, स्वतःची काळजी घेत राहा. Bye bye.